माती विभागाची सुरू होते. लाल पट्टी धारण केलेला शुभम सिदनाळे विरुद्ध निळ्या पट्टीमध्ये महाराष्ट्र केसरी किताबाचा प्रबळ दावेदार महेंद्र गायकवाड. सरपंच म्हणून काम पाहत आहेत राष्ट्रीय पंच प्राध्यापक नितीनजी शिंदे. कुस्तीला प्रारंभ करा.
दयानंद पाटील सोलापूर लाल कास्टूमध्ये तयार आहे. दत्तात्रय मेटे धाराशिव निळ्या कास्टूमध्ये तयार आहे.
दर्शन बागवाले छत्रपती संभाजीनगर रेड रेड.
कृपया मधल्या पॅसेजमध्ये कोणी येऊ नका.
कुस्ती संपली.
आयोजक
पुण्यावरून आलेले पैलवान धनंजय गोराटे माजी नगरसेवक यांचंही अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात आहे.
संपलेल्या गणेश शेटे अहिल्यानगर हे पैलवान विजयी.
चालू कुस्तीनंतर संदीप मोठे सांगली लाल पट्टीमध्ये तयार व्हायचा आहे, विरुद्ध गणेश कुंकुले सातारा निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचा आहे. माती आखाडा क्रमांक 2 वरती.
विकास पिसाळ सातारा विजय. दर्शन बागवाले छत्रपती संभाजीनगर रेड काशी.
तुषार माने मुंबई उपनगर लाल पट्टी.
एकमेकाच्या अंगावर माती नका टाकू, स्वतःची स्वतः घ्या.
किरण सत्रे.
अभिजित शेंडगे पुणे जिल्हा निळी पट्टी.
अद्याप गुणांचं खातं उघडलेलं नाहीये. निष्क्रियतेचा इशारा प्राध्यापक नितीन शिंदे सरपंच यांच्याकडनं कुस्तीची टाळाटाळ होतीये. पैलवान सक्रिय व्हा, डाव प्रतिडाव करा. लाल पट्टी धारण केलेल्या शुभम सिदनाळे यांना निष्क्रियतेची सूचना. पैलवान कुस्ती करा. नियमानं बांधलेली कुस्ती. आक्रमक होतोय महेंद्र गायकवाड. आणि ऍक्टिव्हिटी पिरियड, एखादा कुस्तीगीर जर कुस्तीची टाळाटाळ करत असेल, डावाचं आक्रमण करत नसेल, तर प्रथमतः त्याला समज दिली जाते, ज्याला वॉर्निंग म्हणतात, आणि त्यानंतर 30 सेकंदाची वेळ दिली जाते, ज्याला ऍक्टिव्हिटी पिरियड म्हणतात. या 30 सेकंदामध्ये त्यानं प्रतिस्पर्ध्यावर गुण घ्यायचा असतो. जर त्या 30 सेकंदामध्ये प्रतिस्पर्ध्यावर गुण घेतला नाही तर दुसऱ्या कुस्तीगीराच्या खात्यामध्ये 1 गुणांची नोंद केली जाते. पैलवान कुस्ती करा. निष्क्रियतेची वेळ 30 सेकंद आणि या 30 सेकंदामध्ये शुभम सिदनाळे यांनी गुण न घेतल्यामुळे निळी पट्टी धारण केलेला महेंद्र गायकवाड 1 गुण, 0-1.
तंत्रशुद्ध माहिती देत आहेत प्राध्यापक आंतरराष्ट्रीय कुस्तीपंच दिनेशजी गुंड सर.
संयमी प्रेक्षक खरोखर आमदार संग्राम भैया जगताप यांनी आंतरराष्ट्रीय स्तराला साजेसं असं देखणं सुंदर नियोजन केलेलं आहे.
आणि दयानंद पाटील सोलापूर लाल कास्टूम, दत्ता मेटे धाराशिव निळ्या कास्टूममध्ये.
प्रेक्षकांचा
यानंतरची कुस्ती अभिषेक मळेकर अमरावती लाल कास्टूम
अद्यापही डाव प्रतिडावावर गुण नाहीत पैलवान.
आणि शुभम मस्के
आणि महेंद्र गायकवाड आक्रमक, दुहेरी पटाची पकड, झोनच्या बाहेर कुस्ती, परंतु नियंत्रण म्हणून महेंद्र गायकवाडला 2 गुण, गुण फलक 0-3. 3 गुणांची भक्कम आघाडी.
मस्के संभाजीनगर निळ्या कास्टूममध्ये तयार.
किरण सत्रे विजय. ऋषिकेश विचारे अहिल्यानगर.
लॉर्ड्स कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर सागडे सर, त्याचप्रमाणे डॉक्टर मगर सर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
ऋषिकेश विचारे.
अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने त्यांचं सहर्ष असं स्वागत करतो.
सार्थक शिंदे धाराशिव.
पुन्हा एकदा एकेरी पटाची सुंदर पकड, ताबा मिळवलाय, परंतु कुस्ती पुन्हा झोनच्या बाहेर. 2 गुणांची कमाई, गुणफलक 0-5. आक्रमक होतोय महेंद्र गायकवाड. सरपंच लाल पट्टी धारण केलेल्या कुस्तीगीराला सूचना देत आहेत, डावाच्या पकडीतून पळू नका पैलवान, अन्यथा आपल्याला ताकीद आणि प्रतिस्पर्ध्याला गुण दिला जाईल. हा अश्विनी, 2 मिनिटं कुस्ती थांबवायचे, कॅमेरा दुरुस्त होतो इथला, 2 मिनिटं थांबा. पहिल्या फेरीची समाप्ती, गुणफलक 0-5. 30 सेकंद विश्रांती. या विश्रांतीच्या कालावधीत पुढच्या फेरीमध्ये त्या कुस्तीगीरानं कशा प्रकारे कुस्ती करावी यासाठी मार्गदर्शक सूचना देतात. विश्रांतीच्या वेळेमध्ये 2 मार्गदर्शक त्या ठिकाणी येऊ शकतात. नियमानं बांधलेली कुस्ती एक सूचना देईल तर दुसरा त्याची थकावट नाहीसा करण्यासाठी त्याला मदत करत असतो.
चालू कुस्तीनंतर संदीप मोठे सांगली लाल पट्टीमध्ये आपण तयार व्हायचं आहे. गणेश कुंकुले सातारा निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं.
आणि या 30 सेकंदामध्ये तो कुस्तीगीर फक्त प्लेन वॉटर पेय म्हणून घेऊ शकतो. मध्यावर कुस्ती दुसऱ्या फेरीला प्रारंभ होतोय. अद्यापही महेंद्र गायकवाडकडे तब्बल 5 गुणांची आघाडी आहे, 0-5.
विशाल रुपनवर सातारा लाल पट्टी आणि साई सनगर मुंबई शहर निळे पट्टीमध्ये हजर राहायचंय.
दोघेही वारंवार एकेरी पट दुहेरी पटाचं आक्रमण करतायत, परंतु गुण घेण्यासारखी सफलता त्या डावात नाहीये.
कुस्ती करा. सरपंचाकडून आपणाला वारंवार सूचना होते पहलवान, उपस्थित प्रेक्षकांची मने जिंकण्यासाठी डाव प्रतिडाव झाले पाहिजे. 1 मिनिट 40 सेकंद. 0-5 कुस्तीचा गुणफलक. सरपंचानं पुन्हा एकदा पॅसिटीची डिमांड केली होती, परंतु आखाडा नियंत्रकाचं जे मत असतं ते त्या कुस्तीसाठी प्रमुख मानलं जातं. त्यांनी त्या बाजूने ते फेटाळलेलं आहे आणि कुस्ती खड्या स्थितीमध्ये आपल्या पुढे चालू आहे. अखेरचं 1 मिनिट. दुसऱ्या फेरीची महेंद्र गायकवाडची विजय घोडदौड पुढे चालू आहे. तब्बल 5 गुणांच्या फरकानं महेंद्रनं आघाडी घेतलेली आहे.
टेक्निकल फॉल. संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्ट्यूम धारण केले दयानंद पाटील सोलापूर हे पैलवान विजयी. अभिषेक मळेकर अमरावती लाल कास्ट्यूममध्ये या. शुभम मस्के संभाजीनगर निळ्या कास्ट्यूममध्ये चला.
अश्विनी सुरू करा कुस्ती.
त्यानंतर नशीब ओके भंडारा लाल कास्ट्यूममध्ये, सूरज यादव ठाणे शहर निळ्या कास्ट्यूममध्ये तयार आहे.
ऋषिकेश.
आणि कुस्तीची निर्धारित वेळ संपली. गुणाधिक्यावर निळी पट्टी धारण केलेला महेंद्र गायकवाड 5 गुणांच्या फरकानं विजय.
संपलेल्या कुस्तीमध्ये महेंद्र गायकवाड सोलापूर निळेपट्टी विजय झालेला आहे.
नगरसेवक आप्पासाहेब सोनवणे, पैलवान नंदू रेपाळे, पैलवान रावसाहेब शिंदे, लखन घोडके, गोविंद घोडके.
पहलवान.